शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय PraKat MahaRashtra. डोंबिवली सेवा केंद्र घाटकोपर सबझोन मुंबईच्या वतीने 88वा त्रिमूर्ती शिवजयंती महोत्सव साजरा. सेवा केंद्राच्या वतीने 88व्या त्रिमूर्ती शिवजयंती महोत्सवानिमित्त डोंबिवली व परिसरातील चार विशेष शिवमंदिरांमध्ये शिवदर्शन प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. मॅजिक मिरर शिवलिंग दर्शन, परमात्मा अवतार स्टॉल आणि राजयोग अनुभूती स्टॉलच्या माध्यमातून बाबांचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवण्यात आला. हे प्रदर्शनाचे मुख्य विशेष आकर्षण होते. डोंबिवली सेवा केंद्रात 108 चांदीचे दिवे प्रज्वलित करून 38 बंधू भगिनींनी बापदादाचा वाढदिवस साजरा केला आणि सर्वांकडून प्रतिज्ञा घेऊन शिवध्वज फडकवण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता, ज्यामध्ये डोंबिवली सेवा केंद्राच्या संचालिका राजयोगिनी ब्रह्माकुमारी शकू दिदीजी जान्हवीसह प्रमुख पाहुणे होते. मल्टी फाउंडेशनचे संस्थापक माननीय राजकुमार कोल्हेजी, जनमानस शाळेच्या प्राध्यापिका श्रीमती प्रेरणा कोल्हेजी, चित्रपट दिग्दर्शिका कुमारी जान्हवी कोल्हेजी, भाऊ पंढरीनाथ पाटील, माजी नगरसेवक व आनंद दिघे हॉलचे मालक, सामाजिक कार्यकर्ते, आनंददुर्ग हॉलचे मालक, समाजसेवक प्रवीणा कदम, केंद्रप्रमुख स्वामी चरण ब्रॉन्झ थालीफूट मसाज सेंटर सुनील देशपांडे, सहाय्यक कमांडिंग ऑफिसर RPF Thakurli, Gavdevi शाळेचे विश्वस्त प्राध्यापक केशव भोईरजी व सौ वैशाली भोईर उपस्थित होते. पिंपळेश्वर मंदिर या प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण म्हणजे मॅजिक मिरर शिवलिंग दर्शन, सहस्त्र शिवलिंग दर्शन, परमात्मा अवतार स्टॉल आणि राजयोग अनुभूती स्टॉल, ज्यांचे दर्शन आणि प्रदर्शन पाहण्यासाठी अनेक भाविकांनी लाभ घेतला. स्वयंभू काशी विश्वेश्वर महामंदिर, ठाकूरवाडी, डोंबिवली पश्चिम प्रमुख पाहुणे म्हणून कैलास ठाकूर, मंदिराचे बिल्डर व मालक किरण ठाकूर, बेन वैभव मंगल कार्यालय अध्यक्ष वैशाली भोईर, गावदेवी कनिष्ठ महाविद्यालय संस्थापक अध्यक्ष केशवभाई अध्यक्ष, गावदेवी शाळेच्या संजीवनी पुणेकर, स्वामी समर्थ भजनी मंडळाचे प्रमुख सर्व उपस्थित होते, जिथे हजारो भाविकांनी प्रदर्शनाचा लाभ घेतला. आमचे प्रतिनिधी दिनेश हुमणे, डोंबिवली.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.